नमस्कार, मी रेणुका, मम्मीज फूड अँड किचनमध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत कैरीचे लोणचे, वर्षभर असे टिकणारे मस्त असे चविष्ट. तर आपण पाच किलो कैरीच्या अंदाजाने कैरीचे लोणचे बनवणार आहोत. तर मी गावरान कैरी घेतलेली आहे, तर ती मी दोन तास पाण्यामध्ये भिजवून घेतली आणि त्यानंतर अशा पद्धतीने स्वच्छ व्यवस्थित अशी आपल्याला कॉटनच्या कपड्याने पुसून एका टोपमध्ये काढून घ्यायची आहे आणि त्याचे अशा पद्धतीने आपल्याला छोटे या मोठे जसे हवे तसे अडकित्ताने काप करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला ज्या पद्धतीने काप हवे त्या पद्धतीने तुम्ही कैरीचे काप करू शकता. तर आपण ह्या कैरीला हळद मीठ रात्रभरासाठी लावून ठेवणार आहोत. तर कैरीला हळद मीठ लावल्याने कैरीचा आंबटपणाही निघून जातो आणि आपली कैरीचे लोणचे वर्षभर असे खराबही होत नाही. तर अतिशय छोट्या छोट्या टिप्समध्ये आपल्याला हे कैरीचे लोणचे वर्षभर खराब न होता बनवायचे आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर अशा पद्धतीने आपल्याला एक मोकळी परात घ्यायची आहे आणि त्या परातीमध्ये मावेल तेवढे आपल्याला कैरीचे काप घ्यायचे आहेत. त्यातच आपल्याला एक चमचा हळद, एक चमचा मीठ घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित असे मॅरिनेट करून घ्यायचे आहे. मॅरिनेट करत असताना आपल्याला व्यवस्थित असे हाताने चोळून करायचे आहे, म्हणजे कैरीला मीठ आणि हळद व्यवस्थित लागली जाते. तर हे मॅरिनेट कै केलेले कैरीचे काप आपल्याला एका प्लास्टिकच्या टोपमध्ये घालून घ्यायचे आहेत. म्हणजेच व्यवस्थित आपले रात्रभरासाठी कैरीचे छान असे आंबटपणा निघून जातो. तर हे कैरीचे काप आपल्याला प्लास्टिकच्या टोपमध्येच घ्यायचे आहेत. तर आपण आता कैरीसाठी लोणच्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया. तर यामध्ये मी सर्व खडे मसाले घेतलेले आहेत. तर खडे मसाले घातल्याने आपल्याला ॲसिडिटी होत नाही. तर मी यामध्ये पाच ग्रॅम तमालपत्र, पाच ग्रॅम कपूरदानी, पाच ग्रॅम लवंग, पाच ग्रॅम मिरी, पाच ग्रॅम जावित्री, पाच ग्रॅम हिरवी विलायची आणि पाच ग्रॅम बाजा घेतलेला आहे. त्यातच आपल्याला काही दालचिनी, हिंगाचा खडा आणि सुंठ असे घ्यायचे आहे. तर यातच मी दीड किलो गूळही घालणार आहे. तर अशा पद्धतीने आपण आता यामध्ये धने, बडीशोप आणि मेथी दाणेही घेतलेले आहे. तर आपल्याला धने, बडीशोप, मेथी दाणे व्यवस्थित असे बारीक करून घ्यायचे आहे. हळद, लाल मिरची पावडर आणि त्यासोबतच आपण टाटा मिठाचा वापर करणार आहोत. तेल आपण शेंगदाणाच वापरणार आहोत. तर यामध्ये आपल्याला सर्व खडे मसाले पाच पाच ग्रॅम घ्यायचे आहेत आणि मस्त असे एकत्र आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. दालचिनीचे थोडे आपल्याला हाताने छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला मसाला छान असा ग्राइंड होतो. तर आता आपण आधी सर्वात आधी आपल्याला धने घ्यायचे आहेत. तर धने आपण आपल्याला मिक्सरमध्ये मिक्सर ऑन ऑफ करत याची धन्याची आपण आधी डाळ बनवून घेणार आहोत आणि डाळ बनवल्यानंतर वरचे साल आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहे आणि त्या डाळीपासून आपल्याला छान अशी जाड भरडसर धना पावडर तयार करून घ्यायची आहे.
तर अशाच पद्धतीने आपण आता धना पावडरही तयार करून घेतलेली आहे. त्याच जारमध्ये आपल्याला आता मस्त असा खडा मसाला सर्व व्यवस्थित असा ग्राइंड करून त्याची फाईन पावडर तयार करून घ्यायची आहे. तर हे खडे मसाले घातल्याने आपल्याला छान अशी चवही लागते लोणच्याला किंवा ॲसिडिटी होत नाही. तर अशा पद्धतीने आपली खड्या मसाल्यांची पावडर किंवा लोणच्याचा मसाला आपला तयार झालेला आहे. तर त्यातच मी बडीशोपही मस्त अशी जाड भरडसर दळून घेतलेली आहे आणि मेथी दाणे अशा पद्धतीने जाड भरडसर दळून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला एका स्टीलच्या टोपमध्ये दीड किलो शेंगदाण्याचे तेल घालायचे आहे. तर यामध्ये शेंगदाण्याचे तेल घातले की आपले लोणचे मस्त असे चविष्ट तयार होते. तर तुम्हाला हवे असल्यास तुम्ही सोयाबीन तेलही घालू शकतात. तर छान असा धूर निघेपर्यंत आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचे आहे आणि एका स्टीलच्या टोपमध्ये मी दीड किलो गूळ अशा पद्धतीने बारीक कापून घेतलेला आहे. तर तुम्ही मस्त असा मोठे मोठे खडे न ठेवता गूळ आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि त्यावरून अर्धा किलो टाटा मीठ अशा पद्धतीने दुसरा थर टाकून घ्यायचा आहे. तर अतिशय परफेक्ट मेजरमेंट आपण यात घेणार आहोत. त्यातच आपण तयार करून घेतलेली धना पावडरही व्यवस्थित मस्त असा थर घालून अर्धा किलो राई डाळ अशा पद्धतीने घालून घेणार आहोत. राई डाळ तुम्ही कमी या जास्त करू शकतात. अशा पद्धतीने त्यावरूनच आपण मस्त अशी जाड भरडसर दळून घेतलेली बडीशोपही घालून घेणार आहोत आणि तयार करून घेतलेला खडा मसाला यावरून म्हणजेच लोणच्याचा मसालाही मस्त असा सुगंध अप्रतिम येत आहे. त्याच पद्धतीने जाड भरडसर आपण लोणच्यासाठी जी मिरची घेतो ते अशी त्या पद्धतीने त्याची दुसरी थर व्यवस्थित असा साईड साईडने घालून घ्यायचा आहे. म्हणजे यावरून आपण जेव्हा तेल घालतो तर मिरची पावडर भाजली जात नाही आणि मस्त लोणच्याचा रंगही अप्रतिम येतो. तर थोडे रायते मस्त आपले व्यवस्थित यावे त्यामुळे त्यामध्ये मी थोडी लाल आपली बारीक लाल मिरची पावडरही यामध्ये घालणार आहे. तुम्हाला हवी नसल्यास तुम्ही स्किप करू शकतात. तर अशा पद्धतीने मी दोनही मिरची पावडर घालून घेतली. आता आपले तेल मस्त असे धूर निघेपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचे आहे आणि एका स्टीलच्या छोट्या टोपमध्ये गरम करून घेतलेले तेल आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर यातच आपल्याला मस्त अशी मेथीचा भुगा घालून घ्यायचा आहे आणि या तेलामध्ये छान असा परतून तडका करून घ्यायचा आहे. तर आपण अतिशय वेगळ्या पद्धतीने सोप्या पद्धतीने अप्रतिम असे आपले लोणचे बनणार आहेत. लवंग, मिरी आणि तमालपत्र आपल्याला ह्याच तेलामध्ये छान असा मसाल्यांचा तडका बनवून घ्यायचा आहे. छान असे तडतड होईपर्यंत एक स्टीलचे झाकण ठेवायचे आहे आणि त्यातच आपण हिंगही घालून घेणार आहोत आणि मस्त त्यावरून आपण एक प्लेटचे झाकण ठेवून घ्यायचे आहे. म्हणजे छान असा मसाल्यांचा वास आत राहतो किंवा लवंग मिरी तेलामध्ये उडून बाहेर येत नाही. त्यातच मी एक कप भरून लसूण पाकळ्या अशा पद्धतीने ठेचून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला त्याच तेलामध्ये लसूण पाकळ्या व्यवस्थित अशा मस्त ब्राउनिश होईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत.
तर आपल्याला लसूण अजिबातच कच्चा न ठेवता व्यवस्थित असा जेवढा होईल तेवढा आपल्याला ब्राउनिश रंगाचा करून घ्यायचा आहे. तर तेल थोडे कोमट झाले असल्यास त्यावरून आपण थोडे तेल गरम तेल घालून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मस्त आपले सर्व मसाले परतून तेलामध्ये तयार झालेले आहे. तर हे तेल थोडे आपल्याला कोमट करून घ्यायचे आहे आणि खड्या मसाल्यांवर घालून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने तेल आपले जेव्हा आपण खड्या मसाल्यांवर घालतो तर अजिबातच जास्तीचे गरम नसावे, नाहीतर आपले खडे मसाले जास्तीचे परतले जातात आणि आपले लोणचे खराब होण्याची शक्यता असते किंवा आपली चवही बिघडते. तर अशा पद्धतीने मस्त असे मसाल्यांचे तेल आपण या खड्या मसाल्यांवर घालून घेणार आहोत. तर सर्व तेल आपल्याला हळूहळू यात एका पळीने घालायचे आहे आणि दुसऱ्या चमच्याच्या साहाय्याने सर्व खडे मसाले या तेलामध्ये अलगद असे मिक्स करायचे आहे. म्हणजे गरम तेल हे मिरची पावडरवर न जाता व्यवस्थित त्या खड्या मसाल्यांवर जाते. तर अशा पद्धतीने अलगद हाताने आपल्याला आधी मध्यभागी मस्त असे हे खडे मसाले तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि उरलेले तेल आता आपण थोडे मस्त असे कोमट झाले की सर्व याच्यावर व्यवस्थित असे घालून घेणार आहोत. तर अजिबातच न घाबरता आपले हे कैरीचे लोणचे किंवा वर्षभर न खराब होता किंवा आपले लोणचे शेवटपर्यंत संपेपर्यंत आपल्याला त्या लोणच्याला तेल असावे अशा पद्धतीने आपल्याला हे लोणचे बनवायचे आहे. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत आपले हे अतिशय आवडणारे चविष्ट कैरीचे लोणचे. तर आता बाकीचे उरलेले एक्स्ट्राचे तेलही मस्त असे कोमट झालेले आहे, ते तेलही आपण या मसाल्यांमध्ये घालून घेणार आहोत. तर तेलही एक्स्ट्राचे तेलही आपल्याला व्यवस्थित थोडे कोमटच घालून घ्यायचे आहे, नाहीतर सर्व मसाला जळतो आणि आपले मसाले कडवट होतात किंवा लोणच्याची चवही खराब होते. तर अशा पद्धतीने आपल्याला अलगद हाताने मस्त असे आता सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहे. तर तळापर्यंत गूळ असतो तर तो गूळ थोडा कडक जातो आपल्याला, त्यामुळे थोडं आपल्याला व्यवस्थित मस्त असे उलटण्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने मिक्स करायचे आहे आणि गूळ फोडत राहायचा आहे. तर बघू शकतात रंग किती अप्रतिम आलेला आहे आणि तेलही मस्त असे मसाल्याला सुटलेले आहे. तर अशा पद्धतीने आपले कैरीचे रायते किंवा कैरीचा लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे. तर आपल्याला हा मसाला रात्रभरासाठी थंड करून घ्यायचा आहे. तर थोडा मसाला कोमट झाल्यानंतर त्यावरून आपल्याला तीन ते चार चमचे हळद घालून घ्यायची आहे. तर हळद आपण आधीच कैरीलाही लावलेली आहे म्हणून मसाल्यांमध्ये थोडी आपल्याला बेताचीच घालायची आहे, कारण आपण कैरीसाठी व्यवस्थित असे मस्त हळद लावून घेतलेली आहे. हळद यामध्ये आपल्याला आता व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर आपण आता कैरी ही आपल्याला व्यवस्थित ह्या टबमधून काढून घ्यायची आहे. तर काढून घेताना आपल्याला एका चाळणीमध्ये घ्यायचे आहे, म्हणजे त्यातले जे हळद आणि मिठाचे पाणी असते तर त्यामधून निघून जाते आणि मस्त अशी आपली कैरी सुकण्यासाठी मदत होते. तर मी एक जाळीची अशा पद्धतीने चाळण घेतलेली आहे, त्याखाली एक प्लेट ठेवून अशा पद्धतीने त्यामध्ये मी कैरी टोपमधून काढून घेतलेली आहे. तर सर्व कैरी व्यवस्थित आपल्याला अशी काढून घ्यायची आहे. तर बघू शकतात हळद मिठाचे अशा पद्धतीने कैरीचे आंबट पाणी निघालेले आहे, म्हणजे आता आपल्या कैरीला अजिबातच भीती नाही. तर एक कापड अशा पद्धतीने त्यावरून घालून आपण कैरी दोन तास मस्त अशी फॅनखाली आपल्याला वाळवून घ्यायची आहे. तर जास्तीची न वाळवता आपल्याला ही कैरी ही बेताचीच वाळवायची आहे, नाहीतर आपले कैरीचे लोणचे थोडे जुने झाल्यानंतर कैरी आपली अशी कडक व्हायला तयार होते. तर शेवटपर्यंत मस्त अशीच कैरी राहण्यासाठी आपल्याला ही कैरी फक्त दोन तास अशा पद्धतीने आपल्याला वाळवून घ्यायची आहे. छान अशी कैरी आपली वाळवली की आपल्याला एका परातीमध्ये हे कैरीचे काप घ्यायचे आहेत आणि त्यातच आपण जे लोणच्याचे रायते किंवा लोणच्याचा मसाला तयार केलेला आहे तो आपल्याला अशा पद्धतीने मस्त असा छान मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे मिक्स झाला की आपले लोणचे मस्त असे मुरते आणि आपल्याला झटपट खाण्यासाठी तयारही होते. तर अशा पद्धतीचे लोणचे तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला अजिबातच लोणचं करण्यासाठी टेन्शन येणार नाही किंवा तुमचे लोणचे वर्षभर अजिबातच खराब होणार नाही. मुलांसाठी अप्रतिम असे चविष्ट आपले किंवा आपल्याला लोणचं खाल्ल्यानंतर घशामध्ये जळजळ होते किंवा ॲसिडिटी होते तर अस हे लोणचं खाल्ल्याने अजिबातच असले प्रकार होणार नाहीत. तर एक मी अशा पद्धतीने चिनीची बरणी घेतलेली आहे, त्यातच मी थोडी हिंग पावडर घालून घेतलेली आहे. तर हिंग पावडर घातल्याने मस्त असे लोणचे आपले बरणीमध्ये वर्षभर छान असे टिकून राहते. त्यातच मी थोडे बुडाला आपल्याला एक ते दोन चमचा तयार करून घेतलेला मसालाही घालून घ्यायचा आहे. म्हणजे आपण कैरी घातल्यानंतर त्या कैरीलाही खालूनही छान असा मसाला भेटत असतो. तर अशा पद्धतीने रायते आणि लोणचे कैरी एकत्र मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला चिनीच्या बरणीमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये अशा पद्धतीने भरून घ्यायचे आहे. तर सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे आपल्याला हे लोणचे प्लास्टिकच्या बरणीमध्ये न भरता काचेच्या बरणीमध्ये किंवा चिनीच्या बरणीमध्येच भरायचे आहे. तर बघू शकता तुम्ही दोन ते तीन तासामध्येच मस्त असे या लोणच्याला तेलही सुटलेले आहे. तर अशा पद्धतीचे ह्या वर्षी तुम्ही लोणचे नक्कीच बनवून बघा आणि सर्वांनाही खुश करा. तर आपल्याला एक असा प्लास्टिकचा आपला कॉटनचा मस्त असा कापड घ्यायचा आहे, हवा जाईल असा, आणि त्यावरून एक स्टीलची प्लेटही ठेवायची आहे. तर आपले लोणचे मस्त असे वर्षभरासाठी तयार झालेले आहे. मम्मीज फूड अँड किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. खात रहा, मस्त रहा. धन्यवाद.